6 महिने झाले, पण असं 2 वर्ष झालं ही मंजूर आहे, याला पैसे टाकलेत आम्ही, मग कुठे गेले तर पैसे काय?
नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे आणि आपण पाहताय समय संघर्ष न्यूज. ज्या ठिकाणी संघर्ष असेल त्या ठिकाणी समय संघर्ष न्यूज नेहमी पोचत असतं. तर आज आपण धाराशिव जिल्ह्यातील एक रस्त्यासाठी अत्यंत संघर्ष करलेलं गाव या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर सध्या आपण आलो आहोत धाराशिव जिल्ह्यातील रामवाडी या ठिकाणी. रामवाडी हे गाव तेरपासून अवघ्या 6 किलोमीटर अंतर आहे आणि रामवाडी गावासाठी तेर हे बाजारपेठेचं गाव आहे. बाजारपेठ असेल, दवाखाना असेल, तर या गावाला तेरलाच जावं लागतं, एक 6 किलोमीटर अंतरावर. आणि या गावानं 25 वर्षापासून एसटीसाठी प्रयत्न केलेला आहे, एसटीची मागणी केलेली आहे, निवेदनं दिलेली आहेत, पण 25 वर्षापासून या गावाला आजपर्यंत एसटी कसली आहे माहीत नाही. या गावाला एसटी कधी आलेली नाही. आणि या गावाला मग या गावातील कोण पेशंट असतील, बाजार हाट असेल, कुठल्याही कामासाठी तेरला जावं लागतं आणि तेरला जाण्यासाठी मग स्वतःचं वाहन टू व्हीलरनंच जावं लागतं. 400 उंबरठ्याचं गाव, पण जवळपास 450-500 टू व्हीलर या गावात आहेत, कारण टू व्हीलरशिवाय या गावाला पर्याय नाही. आणि त्यातही टू व्हीलरची बेजारी. आता आपण एक 200 मीटरचा रस्ता हा या ठिकाणी तेरहून आलेला रस्ता आहे आणि हा 200 मीटरचा रस्ता गावात जाणार आहे. आपण रस्त्याची अवस्था पाहताय. रात्री थोडासा पाऊस झालाय, आता दुपारचे 11, 11:30 वाजलेत, थोडासा रस्ता हडकलाय, पण सकाळी या रस्त्यावर टू व्हीलर सुद्धा जाणं शक्य नव्हतं. आपण रस्त्याची अवस्था पाहताय. आणि सकाळपासून रात्री थोडा पाऊस पडल्यामुळं सकाळपासून या ठिकाणी 10-20 गाड्या स्लिप होऊन पडलेल्या आहेत. तर आपण पाहताय गाड्या कसं कसं चालावं लागतं गाडीला. एक मोजका पाऊल वाट त्या वाटून आणि थोडंसं पाऊस पडला तर त्या वाटेहून सुद्धा जाणं शक्य नाही. आता कोणतरी ते महाराज गाडी घेऊन गेलेले आहेत, किती त्यांना तारेवरची कसरत करावी लागते आपण पाहतोय. बघा, त्यांना तारेवरची कसरत करत यावं लागत आहे. तर या ठिकाणी काही गावातले गावकरी आले, आपण त्यांची चर्चा करू. कुठून आले, कुठले आहेत तुम्ही?
रामवाडी. रामवाडी.
रामवाडीचे आहेत. काय आता हे 200 मीटर रस्ता आहे गावात जायला, काय आहे रस्त्याची कशी अवस्था, कसं जायचं?
जायलाच येत नाही, उतरून जावं लागेल, गाडीचा उपयोग नाही.
सकाळी तर गाड्या पडल्या इथं काय?
पडले दोघं चौघं पडले, लेडीज पडले एक दोन, त्यांना लागले मार.
मंजूर आहे म्हणते ते, नुसतं 3 वर्ष झालं मंजूरच आहे.
पण विधानसभे निवडणुकीच्या आधी राणादादा आले होते, त्यांनी सांगितलं होतं रस्ता मंजूर केला म्हणून. 6 महिने होऊन गेले निवडणूक होऊन बी.
6 महिने झाले, पण असं 2 वर्ष झालं ही मंजूर आहे, याला पैसे टाकलेत आम्ही, मग कुठे गेले तर पैसे काय?
आता हे तारेवरची कसरतच आहे जायला.
तारेवरची कसरत नाही, जायलाच येत नाही इथून.
पाहता आपण ते लेडीज बसलेले आणि कशी गाडी कसरत करीत त्यांना जावं लागेल. तर आपण हे 200 मीटरचा रस्ता आपण लाईव्ह पूर्ण रस्ता आपण पाहणार आहोत. आणि काही जणांचं जाणकार जे काही वयस्कर माणसं आहेत त्यांचं तर मत असं आलं की गावाच्या नावातच राम आहे, रामवाडी, म्हणून रामाला 14 वर्ष वनवास होता, तर नावात राम असल्यामुळं त्या आमच्या गावाला वनवास आहे का काय? पण त्या रामाला 14 वर्ष होता, आता 25 वर्ष झालं मागणी आहे. 25 वर्षापासून सुद्धा या गावाला एसटी नाही आणि रस्ता पण नाही. आपण पाहताय कसे कसरत करत लोकांना जाय करावं लागते. तर आपण गावापर्यंतचा पूर्ण रस्ता पाहणार आहोत. तर सध्या आपण गाडीवर बसून टू व्हीलरवर जात आहोत. आपण पूर्ण रस्ता 200 मीटरचा रस्ता आहे गावापर्यंतचा. हे या कोपऱ्यावर सरपंच रामोडीचे सरपंच यांचं घर आहे. त्यांच्या घराच्या समोरच ही रस्त्याची अवस्था आपण रामवाडीच्या पाहतोय. आणि समोर हे गाव दिसतंय. आपण एक 50 मीटरचा रस्ता पार केलाय. पुढून गाडी आलेली आहे, त्यामुळे आता या चिखलातून आपल्याला गाडी घ्यावी लागते. आपण सध्या टू व्हीलरवरून हा रस्ता क्रॉस करत आहोत आणि आपण लाईव्ह दाखवत आहोत. तरी अशी टू व्हीलर शिवाय या गावातील लोकांना कुठेही जायला पर्याय नाही. आणि टू व्हीलरचं इतका चिखल रस्त्यावर, थोडा पाऊस, लहान पाऊस पडला की जाणं अशक्य. आता आपण पाहता इथं किती बिकट अवस्था. गाडी चालवणं सुद्धा अशक्य, इतका चिखल. आणि कधी गाडी स्लिप होईल. सकाळपासून आतापर्यंत 20 एक गाड्या स्लिप होऊन पडलेल्या आहेत. मेहरबानी, चिखलामुळं स्पीड कमी असते, त्यामुळं दुखापत किंवा गंभीर दुखापत होणं टाळलं जात आहे. पाहताय आपण रस्त्याची अवस्था. पुढून गाडी आल्यामुळे आपल्याला चिखलातून गाडी घ्यावी लागली.
आता 11, 11:30 वाजलेले आहेत. हा हा रस्ता थोडस रस्ता हडकल्यामुळं गाडी चालते. सकाळी तर रात्री पाऊस पडल्यामुळं सकाळी गाडी चालवणं अशक्य होतं आणि गाडी स्लिप होऊन विशेष गाड्या पडलेल्या आहेत. काही महिला होत्या, महिलांना पण लहान सहान स्वरूपाच्या दुखापती झालेल्या आहेत. तर आपण आता इथं बंधाऱ्यावर आलो होतो आणि बंधाऱ्याच्या पुढं हे रामवाडी गाव आहे. हे तेरणा नदी, तेरणा नदीच्या काठावर बसलेलं आणि आपण आलेला हा रस्ता जे तेरणा नदीच्या काठाने गेलेला रस्ता, एक 200 मीटरचा रस्ता, पण टू व्हीलर चालवणं अशक्य किंवा तारीवरची कसरत, थोडासा लहान पाऊस पडल्यावर तर या रस्त्यावरून गाडी चालवणं अशक्य आहे. आणि गावातले पूर्ण लोकांची वाहतूक फक्त टू व्हीलरवर आहे आणि या गावाला 25 वर्षापासून मागणी करून सुद्धा आजपर्यंत एसटी आलेली नाही. येथील आमदार तुळजापूर मतदारसंघामध्ये हे गाव येतं आणि तुळजापूर मतदारसंघाचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी हे रस्ता मंजूर झालाय, मंजूर केलाय असं सांगितलं होतं. विधानसभा निवडणूक होऊन 6 महिने उलटून गेले तरी आणखीन हा रस्ता झालेला नाही आणि गावातील लोकांना एक तारेवरची कसरत करत या रस्त्याहून जावं लागतंय. ग्रामपंचायत सरपंच म्हणतात हा रस्ता 6 महिन्यापूर्वी मंजूर झालाय, पण मंजूर होऊन सुद्धा काम का होत नाही, काम का केलं जात नाही, हा मोठा गावकऱ्यासमोर प्रश्न पडलेला आहे. तरी प्रशासन याची दखल घेईल का, का मोठे अपघात व्हावे असे प्रशासन वाट बघत आहे, हा प्रश्न रामवाडी येथील गावकऱ्यांना पडलेला आहे. ठिकाणी संघर्ष आहे त्या ठिकाणी समय संघर्ष न्यूज नेहमीच पोचत असतं. हा रामवाडीतला आपण संघर्ष दाखवत आहोत. तर अशा नवीन नवीन बातम्या, नवीन अपडेटसाठी आपण चॅनलवर आणखी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही रामवाडीची अवस्था आहे, ही बाह्य अवस्था आहे. आपण पुढच्या भागामध्ये गाव अंतर्गत काय समस्या आहेत, काय संघर्षाला सामोरं जावं लागतंय गावाला, त्याविषयीचा आपली पुढची न्यूज राहणार आहे. तर भेटूया आपण पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण पाहताय टू व्हीलर गाड्या गावातून शेतात जायचं असेल किंवा बाहेर गावी तेर या ठिकाणी जायचं असेल, लोकाला टू व्हीलरवरूनच जावं लागतंय.